नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, आजच्या भागात आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, सायली अस्मिता ताईला म्हणते, अस्मिता ताई, तुम्ही जे बोलताय ना ते मला करायला जमणार नाही वाटतं. तर मग आता अस्मिता ताई येते सायलीकडे आणि मग ती म्हणते, का ग सायली, का नाही जमणार तुला? अगं पाहिजे तर तू मेकअप नको करू, पण असं हे रोज काकूबाई सारख्या साड्या घालणं बंद कर. त्या बदली लेटेस्ट फॅशनचे ड्रेस म्हणजे तू ड्रेसेस घाल. अगं तेव्हा नाही का तू तुझ्या नवऱ्याबरोबर डेटला जात होती, आता तेव्हा तू कसा ड्रेस घातला तसा ड्रेस घाल. तर मंडळी बघा, आता सायली म्हणते, हा मला ड्रेस घालायला जमेल. तर बघा मंडळी, आता अस्मिता ताई आता म्हणते, हा आणि तू त्या दिवशी हेअरस्टाईल पण चेंज नव्हती केली, आता करा का? तर बघा मंडळी, आता सायली म्हणते, पण अस्मिता ताई अहो मला अशी हेअरस्टाईल वगैरे करायला नाही जमणार. तर आता अस्मिता ताई म्हणते, अगं मग मी कशाला इकडे, अगं मी तयारी करते ना तुझी, मी पूर्ण तुझा मेक ओव्हर करते बघ. आता मंडळी बघा, आता अस्मिता ताई आता सायलीला तयार करणार आहे असं आपल्याला दिसतंय. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, इकडे आता या नाटक्यप्रियाचे वकील असे उठतात आणि मग आता ते म्हणतात, your honour, मला तन्वी सुभेदारला काहीतरी प्रश्न वगैरे विचारायचे आहे. तर मग आता ते जज साहेब पण म्हणतात परमिशन ग्रँटेड. आणि मग मंडळी बघा, आता महिपत कसा एकदम रागाने बघत आहे ना, त्याचं सोडा मंडळी. आता हे वकील साहेब या प्रियाला म्हणतात, मिसेस तन्वी सुभेदार, तुम्ही असं म्हणतायत की तुम्ही म्हणालात की कोर्टात खोटी साक्षी देण्यासाठी म्हणजे तुमच्यावर दबाव देण्यात आला. आता बघा मंडळी, आता ही प्रिया जराशी घाबरूनच म्हणत्या का, आता ती म्हणते हो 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 माझ्यावर दबाव देण्यात आला आहे. महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे ना आमचं आश्रम आहे ना विकत घ्यायला आले होते आणि मग माझं मत असंच होतं की हे आश्रम विकून टाकावं, म्हणजे आमचा पण फायदा होईल ना याच्यात, म्हणजे आमच्या सगळ्यांचा याच्यात फायदा होईल. तर मग आता वकील साहेब म्हणतात, मग तन्वी सुभेदार तुम्ही हे सांगा, मग नंतर तुमच्या साक्षी शिकरेंशी कॉन्टॅक्ट कसं काय राहिला तन्वी सुभेदार? तर मग आता ही प्रिया म्हणते, ते काय ना माझ्याकडे ना फीज भरण्यापुरते पैसे नव्हते. मंडळी बघा, आता हा महिपत आहे ना एकदम रागात बघत आहे हा का या प्रियाकडे. आता बघा मंडळी, आता ही प्रिया म्हणते, ते पैसे मी साक्षीकडून आहे ना उधारीवरून घेतले होते, पण मला ते पैसे ना असं म्हणजे असं परत परत देणे शक्यच नव्हतं हो, माझ्याकडे पैसेच नव्हते. आणि याचाच फायदा घेऊन साक्षी आणि तिच्या वडिलांनी मला धमक्या देण्या चालू केल्या. आता मंडळी बघा, आता महिपत आहे ना हळूहळू आता रागात येत आहे हा का. आता ही प्रिया म्हणते, आणि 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 ती साक्षी मला म्हणाली होती जर मी तिची साथ नाही दिली ना तर मग मला अजून तिला पैसे द्यावे लागतील. आणि मग मंडळी बघा, आता या प्रियाचा सीन इकडे संपला आहे आणि आता आपल्याला इकडे अर्जुन, चैतन्य आणि त्या इन्स्पेक्टर सावंतचा सीन आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. मंडळी, हे इन्स्पेक्टर सावंत मंडळी आता अर्जुनकडे येऊन म्हणतात, हे बघा अर्जुन सर, या फाईलमध्ये म्हणजे वात्सल्य आश्रमातून सगळे कलेक्ट केलेले म्हणजे त्याची लिस्टच आहे याच्यात. ते मधुकर पाटील सुटल्यानंतर म्हणजे हे जे सगळं सामान आहे ना हे त्यांच्या आश्रमात जमा केलं गेलं.
तर आता मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो, दाखवा बरं इकडे. आणि मग आता अर्जुन आता ते चेक करत असतो आणि मग मंडळी अचानक असा त्याचा बोट म्हणजे एका शब्दावर असा येऊन थांबतो आणि मग आता तो म्हणतो, असं कसं काय शक्य आहे? ह्याच्यात लिहिलंय हा की आश्रमातून फक्त 18 गातोडी जमा करण्यात आली. आणि मग मंडळी आता या परत आता या नाटक्या प्रियाचा सीन आपल्याला उगाच दाखवण्यात आलेला आहे. मंडळी, ही नाटकी प्रिया बघा आता म्हणजे त्या यॉनरला म्हणते, यॉनर अजून नाही, अजून एवढंच नाही, मला आहे ना जीव्या मारण्याची धमकी देण्यात आली होती. आता मंडळी आता या महिपतचा संताप झालेला आहे मंडळी. आणि मग आता तो उठून उभा राहतो आणि मग आता तो म्हणतो, ए पोरी काही पण नको म्हणू, अरे पैशासाठी स्वतःच्या बापाला विकू शकते ही, अशी अवलाद आहे ही. आणि मग मंडळी बघा आता ते यॉनर काहीतरी बोलणारच असतात, तेवढं आता महिपत म्हणतो, अहो जेलमधून सुटायचं नाही ला, त्यामुळे हिची नाटकं चालली अशी. एक काम करा, जरा त्याला विचारा बरं मी तिच्यावर कधी हल्ला केला, कसा हल्ला केला. तर मंडळी आता ही प्रिया म्हणते, खोटं बोलतो हा माणूस, खोटं बोलतोय. आणि मग आता हे जज साहेब म्हणतात, महिपत शिकरे हे बघा, तुम्हाला बोलायला वेळ दिली जाईल, तुम्ही आता शांत बसा, तुम्ही जर असं केलं तर मग तुम्हाला शिक्षा पण होऊ शकते. आता महिपत असा शांत बसतो आणि मग आता प्रियाकडे रागाने बघत असतो मंडळी. आणि मग मंडळी बघा आता परत आपल्याला चैतन्य, अर्जुन आणि इन्स्पेक्टर सावंतचा आपल्याला सीन दाखवण्यात आलेला आहे. इथं आता चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन असं कसं काय शक्य असेल रे? कुसुमताई स्वतः म्हणाल्या होत्या की आल्या गेल्यांची गातोडी मधुभाऊंनी स्वतःच बनवून ठेवलेली. तर मंडळी आता अर्जुनला पण थोडासा डाऊट होतो का. आता अर्जुन म्हणतो, होणार आहे चैतन्य, आणि इकडे हेच अरे आणि इकडे पण हेच लिहिलंय हा की 18 गातोडी जमा करण्यात आली होती आणि 18च गातोडी आश्रमात परत देण्यात आली होती. तर मंडळी आता चैतन्य म्हणतो, म्हणजे जेवढी गातोडी आश्रमातून पोलीस स्टेशनमध्ये आली तेवढीच परत गेली. आता मंडळी मेन डाऊट तर आता अर्जुनला इकडेच झालेला आहे. आता अर्जुन आता म्हणतो, याचा अर्थ कळतो का तुला चैतन्य? आश्रमातून फक्त 18 गातोडीच पोलिसांच्या ताब्यात आली, सायली आणि तन्वीची गातोडी कधी पोलीस स्टेशनमध्ये आलीच नाही. कोणीतरी ती गातोडी तपासण्याच्या आधीच गायब केलेली आहे चैतन्य. पण कोणी केले असेल चैतन्य? आता इकडे मंडळी बघा, आता हे रविराज आता या सुमन ताईला म्हणत असतात, सुमन हे बघ, तू काय गडबडीत स्वतःला तू जखम करून घेतेस, हे सगळं मला प्रतिमाने सांगितलेलं आहे. गेले काही दिवस आम्ही दोघे जण ऑब्झर्व करतोय ग की अगं सुमन तू खूप जास्त घाबरलेली दिसतेस. अगं सुमन तुझ्या मनात असं काहीतरी आहे जे तू आम्हाला सांगतच नाहीये. तर आता ही सुमनताई म्हणते की असं काय नाहीये भाऊजी. तर आता ही प्रतिमा म्हणतात, आम्ही तुम्हाला म्हंटल होतं ना की या सुमनला काही कबूल करायचंच नाहीये. तर मंडळी आता हे रविराज म्हणतात, ठीक आहे सुमन, मी तुला थेटच विचारतो, या नागराजचं वागणं तुला खटकतंय का सुमन? हरकत नाही, त्याचं वागणं असं म्हणजे असं खटकण्यासारखं असतंच, पण यावेळी नक्की असं काहीतरी घडलंय जे तुला सहनच होत नाहीये सुमन.
आणि तेच तू आमच्यापासून लपवते सुमन. पण सुमन, हे बघ, जर तो नागराज चुकीचा वागला असेल ना तर मग आम्ही फक्त तुझ्या पाठीशीच उभे राहू, त्याच्या नाही. मग आता सुमन ताई काय बोलत नसते. आता प्रतिमा त्या आता लगेच म्हणते, अगं सुमन, जर तू आम्हाला काही सांगितलं नाही तर मग आम्हाला काय कळणार कसं? आता मंडळी, सुमनताई घाबरलेली पण आहे आणि तिला असं वाटत पण आहे की आपण सांगावं. पण आता मंडळी, त्यापूर्वी तुम्ही इकडेच बघा, चैतन्य आता फोनवर बोलता बोलताच काहीतरी म्हणत आहे. काय, तुला खात्री आहे? अरे यार, ठीक आहे, आम्ही नंतर बघू आम्ही काय करतो ते. आता असं बोलून मंडळी त्यांनी फोन ठेवून आता अर्जुनकडे आलेला आहे. आणि आता अर्जुन पण म्हणतो, काय झालं चैतन्य? आता हा चैतन्य म्हणतो, अर्जुन, तू बोलला होतास ना की या तन्वीचा वकील कोण आहे, मला कळालं, या तन्वीचा वकील तो देसाईच आहे. तर मंडळी, आता अर्जुन टेन्शन मध्येच येऊन म्हणतो का, आता हा तो म्हणतो, अरे यार, आपला जर कोणतरी मित्र वगैरे असला असता ना वकील, तर मग आपण त्याला समजवलं तरी असतं, पण या देसाईला कसं समजवायचं? अरे चैतन्य, तुला तर माहीतच असेल ना, आता कोणाशी कधी नीट बोलतो का तरी? तर आता चैतन्य म्हणतो, अरे त्याच्याशी अख्खं म्हणजे अख्ख्या देशाचं त्याचं काय वाकड्यानं काय कळतच नाही. तर मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो की नाही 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 नाही, त्याशी बोलायलाच हवं, थांब मी आता फोन लावतो. पण मंडळी, आता तो फोन लावतो तेव्हा तो तो देसाई वगैरे काय फोन उचलत नाही वाटतं. आता मंडळी बघा, परत आता आपल्याला यांचा सीन दाखवण्यात आला आहे. सुमनताई आता बोलणारच असते आणि ती बोलते पण, ती म्हणजे त्या म्हणतात की तुम्हाला जे वाटते ना ते बरोबर आहे. आता मंडळी बघा, आता ही सुमनताई आहे ना जरा घाबरूनच म्हणते का. तर आता ती म्हणते, मला यांचं वागणं ना चुकीचंच वाटतंय. आता मंडळी, तेवढ्यात आता हा नागराज आलाय ना, आणि या नागराजला बघून सुमनताई लय घाबरते मंडळी, लय घाबरते. आणि मग आता ती उठूनच उभा राहते. मग हा नागराज म्हणतो, काय ग ए सुमन, काय चुकीचं वागलोय मी, सांग काय चुकीचं वागलोय. मग आता हे रविराज आता राग म्हणजे आता ते रागवतात आणि ते म्हणतात, हे नागराज, जरासं सांभाळून आवाज खाली ठेवायचा आणि बायकोशी बोलणं का ही पद्धत नाहीये. आता मंडळी, हा नागराज म्हणतो, अरे दादा, अरे दादा, मला माहिती आहे ना ही किती फालतूची प्रकरण करत असते ते, की मीला वेळच देत नाही, शॉपिंगला नेत नाही, कुठे नेत नाही, असं हिचं काहीतरी फालतू चालू असतं हिचं रोज. आणि भाऊच असा करते ना जसं की मी कोणाचा तरी खूनच केलाय. तर मंडळी, आता हे रविराज म्हणतात, अरे नागराज, तिच्याशी ना जरासं शांतपणे बोल. तर मंडळी, आता नागराज म्हणतो, करेक्ट आहे, शांतपणे त्याची संवादच साधायला पाहिजे. चल गई सुमन, चल आतल्या खोलीत चल, आपण शांतपणे बोलूयात. तर मंडळी बघा, आता सुमन ताई लय घाबरत्या का मंडळी, आणि ती घाबरून अशी तिची मान हलवत असते. आणि मग आता नागराज म्हणतो, नाही काय नाही काय, अगं दादा म्हटलंय ना की शांतपणे बोलायला पाहिजे, चल मग मला आता ते पटलंय त्याचं, चल चल आतल्या खोलीत चल. आणि मग मंडळी, आता तो नागराज या सुमनताईचा असा हात पकडतो आणि मग आता तो घेऊन जातो. मग मंडळी, आता सुमनताई लय घाबरून म्हणते, सोडा ना मला, सोडा.
पण बघा मंडळी, आता याच्यात रविराज आणि प्रतिमा पण काही करू शकत नाही. आणि मंडळी, आता ते दोघां म्हणजे आता ते एकमेकांकडे आता ते बघतच राहतात. आणि मग मंडळी, आता बघा, हा चैतन्य अर्जुनला म्हणतो, एक मिनिट, एक मिनिट, तू देसाईच्या कोणत्या नंबरवर फोन केला होता? म्हणजे त्याच्या मोबाईलवर का ऑफिसच्या नंबरवर? तर मंडळी, आता अर्जुन म्हणतो, मोबाईल नंबर तोच आहे माझ्याकडे. तर आता हा चैतन्य म्हणतो, माझ्याकडे त्याचा ऑफिसचा नंबर आहे, थांब मी त्याला फोन लावतो. असं बोलून मंडळी आता तो फोन लावत आहे. आता मंडळी, आता फोन उचलण्यात आला आहे वाटतं तिथून. आणि मग आता चैतन्य म्हणतो, हॅलो, ॲडव्होकेट देसाई आहे का? तर मग आता चैतन्य म्हणतो की अच्छा अच्छा, ते कोर्टात गेलेत, त्यांच्याच कोणत्या तरी केसची तारीख आहे का? कुठल्या केसची सांगू शकाल का तुम्ही? Okay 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 okay, no problem. आणि मग मंडळी, आता असं बोलून तो आता फोन ठेवतो. आता मंडळी बघा, आता अर्जुन म्हणतो की काय, तो कोर्टात गेलाय? तर मग आता चैतन्य म्हणतो, अरे आणि त्याच्या पिऊनला पण माहित नाही की तो कोणत्या म्हणजे तो केसची गेलाय की, किंवा त्याला माहित असेल पण तो सांगत नाहीये. आता मंडळी, तुम्ही आता इकडे बघा, आता नागराज आहे ना, नागराज या सुमनताईला असं वडत वडत घेऊन आलेला आहे मंडळी. आणि मग आता तो आणल्यावर म्हणतो, काय गं, काय सांगत होतीस तू माझ्याबद्दल? तर मंडळी, बेचारी आता सुमनताई घाबरूनच म्हणतात, ते म्हणतात की नाही हो, मी काहीच नाही सांगितलं, उलट वहिनीच सांगत होते रविराज भाऊजींना हा की माझ्या पायावर ते सांची पडले आणि मग मला जखम झाले. तर मग मंडळी आता हे मग मंडळी आता नागराज बघा आता काय म्हणतो. आता नागराज म्हणतो, अरे बापरे, किती लागले ग तुला? तर मंडळी बघा, आता नागराज काय करतो. आता नागराज आहे ना, आता सुमनताईचा हात मुरगळतो आणि म्हणतो, बोंबलायचं नाही. काय नाही, काय म्हंटल, बोंबलायचं नाही. काय सांगितलं होतं मी? सांगितलं होतं का नाही कोणालाही माझ्याविषयी काय कळता कामा नाही, कोणावरही संशय येता कामा नाही, दादा आणि वहिनींना तर काहीच नाही, आणि तुझ्या वागण्यामुळे पण नाही. सांगितलं होतं का ना मी? सांगितलं होतं का नाही? त्यामुळे तोंड बंद ठेवायचं. आता राहील का लक्षात? राहील का लक्षात? आणि मग मंडळी, आता तो ते म्हणजे आता सुमनताईचं तोंड आता तो जास्तच दाबत असतो मंडळी. तर सुमनताईला तर लय त्रास होत असतो मंडळी. आणि मग मंडळी, आता नागराज ना आता डायरेक्ट आता सुमनताईला असा धक्का देतो. आणि मग मंडळी, आता सुमनताई आता लय रडते मंडळी. पण मंडळी, मला तर असंच वाटते मंडळी की सुमनताईने सांगायला पाहिजे होतं ना रविराजांना. नाही मग मंडळी काय झालं असतं ना हा की म्हणजे रविराजांनी ना बरोबर या नागराजला केलं असतं. तर मंडळी, आता बघा, आता इकडे आता लय मेन सीन आहे का मंडळी. अस्मिता त्या अशी धावत धावत खाली येते आणि मग आता ती म्हणते, मम्मा डॅड, मम्मा डॅड. आणि मग मंडळी, ताई कल्पना ताई म्हणतात की अगं अगं अगं, सांभाळून सांभाळून. आता मंडळी, आता अस्मिता ताई म्हणते, अगं विमल, तू पण ये, सरप्राईज आहे. आता मंडळी, अस्मिता ताई आता म्हणते, सायली ये खाली. आणि मग आता मंडळी, सायली आता जेव्हा येते ना तेव्हा म्हणजे आता सगळेजण आता सायलीकडे बघतच राहतात मंडळी. आणि मंडळी, सगळेजण आहे ना सायलीला बघून खूप जास्त खुश झालेले आहे मंडळी.
आणि आता सायली हळूहळू अशी खाली येत असते. हा सीन मंडळी खूप जास्त रंगवण्यात आला आहे. आता बघा मंडळी, फायनली आता सायली खाली आलेली आहे. आता मंडळी सायलीला बघून आता हे कल्पना ताई म्हणतात, ग सायली, तू किती सुंदर दिसतेस, अगं तुला तर माझी दृष्ट लागेल असं वाटतंय बघ मला. तर मंडळी आता हे विमलताई म्हणतात, अहो वहिनी, अहो तुमची दृष्ट कशी लागेल, तर ही मी सायली ताईची नंतर दृष्ट काढेल हा. तर बघा मंडळी, आता हे म्हणजे आता हे प्रतापराव आता म्हणतात, हे कल्पना, अगं हे तेच आहे का ज्याला मेकओव्हर वगैरे म्हणतात? नाही ते सायली काय असेल, पण तुझं हे तुला नवीन रूप शोभून दिसतंय बघ. आणि मग मंडळी आता कल्पना ताई आता सायलीकडे येते आणि मग आता म्हणजे आता कल्पना ताई स्वतःच सायलीची आता दृष्ट काढते मंडळी. आता कल्पना ताई दृष्ट काढल्यानंतर म्हणतात, तू मुळातच खूप सुंदर आहे सायली, पण या रूपात तू अजूनच सुंदर दिसते सायली. तर बघा मंडळी, आता सायली म्हणते, आई या सगळ्याचं श्रेय आहे ना अस्मिता ताईलाच जातं. तर बघा मंडळी, आता अस्मिता ताई म्हणते, ए माझं काही श्रेय वगैरे नाही याच्यात, अगं सायली सगळं क्रेडिट तुझ्या रूपाला आहे, अगं सायली मी फक्त काही टिप्स दिल्या आहेत एवढंच. तर मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, अगं जर आता अर्जुन आला ना तर बायकोच्या परत एकदा पुन्हा प्रेमात पडेल. तर बघा मंडळी, तेवढ्याच आता अर्जुन तिथून आलेला आहे. पण मंडळी या अर्जुनचं लक्ष काय सायलीवर गेलंच नाही, तो फक्त त्याच्या कॉलमध्ये बिझी असतो मंडळी. आणि मग आता निघून आणि मग मंडळी आता तो निघून जातो. आता मंडळी हे सगळं बघून सायलीला खूप जास्त वाईट वाटलेलं आहे. तर मंडळी आता सायली मनाच्या मनातच म्हणते, ठीक आहे हे कामात असतील, पण यांचं माझ्या नव्या रुपयाकडे काही लक्षच नाहीये, यांचं माझ्यावरचं प्रेम इतकं कमी झालंय. आता इकडे मंडळी कल्पना ते म्हणतात, सायली हे बघ तू मनाला नको लावून घेऊ, या अर्जुनचं पण काही कळत नाही मला. तर आता हे प्रतापराव म्हणतात, काय ग पण कल्पना याला काय अर्थ आहे? अगं कल्पना तू मला सांग, जर तू असं जर नवीन वगैरे रूप करून आले असती माझ्यासमोर आणि मी तुला असं इग्नोर करून गेलो असतो वर, तर मग तुला चाललं असतं का? मग मंडळी आता हे कल्पना ताई म्हणतात, अजिबात नाही. तर आता हे प्रतापराव म्हणतात, अगं मग तू सायलीला काय समजवतेस? तर मंडळी आता सायली म्हणते, अहो राहून दे ना, त्यांचं कामात म्हणजे त्यांचं कामात लक्ष असेल त्यामुळे त्यांचं माझ्यावर लक्ष नसेल गेलं. तर मंडळी बघा आता सायलीला आता दुःख होत आहे हा का मंडळी. आता अस्मिता ते आता म्हणते की ए सायली, आता तू त्याची काय बाजू वगैरे नको घेऊ, तो चुकलाय आणि मम्मा आणि डॅड तुम्ही दोघंही त्याला वरडा. तर मंडळी आता सायली म्हणते की नाही नको, अहो खरंच नको. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात की काय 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 पण काय बोलते सायली, अगं बायकोशी असं कोण वागतं का? आता मंडळी बघा अस्मिता ताईला आता कुठला तरी प्लॅन लक्षात आलेला आहे आणि मग आता अस्मिता ताईने तो प्लॅन सगळ्यांना समजवला आहे. आणि मंडळी आता इकडे अर्जुन आता वरच्या खोलीत आलेला आहे आणि मग आता तो म्हणतो, अरे बायको कुठे गेली? आणि मग आता तो असं जोरदारचा हात म्हणजे आता तो हाक मारतो, बायको बायको, अगं वर ये ग कॉफी घेऊन. पण मंडळी सायलीचा काय आवाज काय येत नसतो. मग आता अर्जुन म्हणतो, काही रिप्लाय नाही?
ही सायली घरात आहे की नाही? आणि मग मंडळी बघा, आता अर्जुन आता आहे ना खाली आता जोरात वरडून वरडून येतो, बायको बायको. मग आता अस्मिता ताई आता म्हणते, आला आला आला, ते ते बघा, ते बघा, आला तो. आणि मंडळी इकडे ना हा अर्जुन आहे ना जोरात वरडून वरडून आलेला आहे, बायको बायको अगं कुठेस तू, अगं कुठेस, अगं बायको माझी कॉफी आण, अगं सायली कुठे? आणि मग मंडळी बघ आता कल्पना ताई आता म्हणते, विमल हे बघ कॉफी मस्त केली आहेस का एकदम. मग मंडळी बघ आता अर्जुन म्हणतो, काय कॉफी विमलनी केली? अगं अरे मग सायली कुठे? मग मंडळी आता प्रतापराव म्हणतात की आम्हाला काय माहित. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, काय माहित म्हणजे? अरे असं कसं काय माहित? अगं मम्मा तुला माहिती का कुठं गेली सायली? तर मग मंडळी आता हे कल्पना ताई पण म्हणतात, अरे असेल ती इथेच कुठेतरी. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, नाहीये सायली कुठे, रूम मध्ये पण नाहीये ती. आणि इकडेच मंडळी हा भाग संपलेला आहे. पण मंडळी बघा ना, आजच्या भागात आपल्याला दाखवलंच नाही हा की सायली अशी मॉडर्न म्हणजे असे मॉडर्न कपडे वगैरे घालून आलेली आहे अर्जुन समोर. तो सीन आपल्याला आज दाखवण्यात आलाच नाहीये. पण काय नाही मंडळी, तो सीन आपल्याला उद्या दाखवण्यात येणार आहे. तर मंडळी आता तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि मंडळी बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.